नमस्कार मित्रांनो, पारू 7 ऑगस्ट भागामध्ये पारू म्हणते, ए गणी, ही घंटी घे आणि वैजूच्या गळ्यात बांध, म्हणजे आपल्याला कळल ती कुठं असती. गणी म्हणतो, तायडे तू किती भारी आहेस ग. आदित्य सर बरे झाले हे बघून लय भारी वाटलं, नाहीतर समद्यांना टेन्शन होतं. आणि दिव्याचा तुझ्यावरचा राग बी गेला, एकदम पाऊस गेला आणि ऊन पडल्यासारखं झालं. मारुती म्हणतो, खरे समद एकदम चांगलं झालं, फक्त माझ्या पारूचं लग्न राहिलं. पारू म्हणते, बा असं काय बोलतोयस तू? अरे तू मी गणी एकत्र आहे ते काय कमी आहे का, सांग बरं. मारुती म्हणतो, तरी पण पोरीचं लग्न झालं ना बापाचे खांदे हलके होतात. पारू म्हणते, झालं तुझं परत सुरू. तर म्हणतो, अगं जी ती गोष्ट त्या त्या वेळेला झाली ना बरं असतंय. तेवढ्यात सावित्री येते आणि म्हणते, मारुती दादा काळजी करू नका, आपली पारू गुणी आहे, समजूतदार आहे, देवाने नक्कीच तिच्यासाठी चांगलं घर बघितलं असणार, फक्त थोडा वेळ जाऊ दे, सगळं ठीक होणार. आता पारू आणि सावित्री एकमेकीकडे बघतात. सावित्री म्हणते, तिच्याशी लग्न करायला कुणी पण राजकुमार तयार होईल, तुम्ही घाई करू नका. प्रीतू, प्रिया आणि आईला बोलत असतात. तेवढ्यात आदित्य येतो आणि म्हणतो, आई जाऊ दे ना ऑफिसमध्ये. आईला म्हणते, आदित्य अजिबात नाही, 2 दिवस तरी जायचं नाही आणि घरून काम करण्याची मी तुला परवानगी दिली ना. प्रीतू म्हणतो, दादा मी काय म्हणतो, अरे आईचा ड्रीम प्रोजेक्ट आहे, तू घे ना तुझ्या हातात, पटापट कंप्लीट होईल. आदित्य म्हणतो, आई मी काय म्हणतो, आणि प्रीतूजवळ जातो आणि म्हणतो, मी नसताना तू सगळ्या मीटिंग प्रोजेक्ट सगळंच हँडल केलं नाही म्हणजे मला प्रिया सांगत होती, मग इथून पुढे तुम्ही दोघंच हा प्रोजेक्ट कंप्लीट करा ना, काय वाटतं आई? आईला म्हणते करेक्ट. प्रीतू म्हणतो, दादा पटतंय मला पण अरे पण. आदित्य म्हणतो, प्रीतू ही माझी ऑर्डर आहे. आता प्रीतू काही बोलत नाही आणि स्माईल करतो. आदित्य म्हणतो, प्रिया खूप दिवस झाले तुला माझ्यामुळे थांबावं लागलं, त्यासाठी खरंच सॉरी. प्रिया म्हणते, आदित्य सर असं काय बोलताय, अहो घर सोडताना असं वाटत होतं मी राहील नाही राहील, पण इथे आल्यानंतर अगदी घरच्यासारखं वाटतं. आता सगळ्यांचं बरंच काही बोलणं होतं. प्रिया म्हणते, प्रीतम सर मी बाहेर आहे, या तुम्ही. आईला ब्रेकफास्ट करायला जाते तर कोणीच नसतं. ती म्हणते, अरे कुणी का नाही आलं? तेवढ्यात प्रीतू येतो, पण त्याला पण फोन येतो. तो फोन बघून म्हणतो, आई मी आलोच 2 मिनिटात. आईला म्हणते, अरे नाश्ता तरी करून जा. प्रीतू म्हणतो, आलोच आलोच. आईला बोलते, हा मुलगा पण ना. पारू म्हणते, दिव्याई तुम्ही काळजी नका करू, मी त्यांना खोलीत नेऊन देते. आईला स्माईल करते आणि म्हणते, पारू प्रिया पण बाहेर आहे, तिचं चहा नाश्त्याचं बघा. पारू म्हणते हो आणि बाहेर जाते. प्रिया फोनवर बोलत असते, प्रीतम सर खूप समजूतदार आहे, ती अजून सांगत असते. तेवढ्यात पारू म्हणते, प्रिया मॅडम प्रिया म्हणते, हा पारू. पारू बोलते, तुम्हाला दिव्याने नाश्त्याला बोलवलं. ती म्हणते, नको गं पारू, मी घरून खाऊनच आले, ते मी प्रीतम सरांची वाट बघते. पारू प्रीतमच्या रूममध्ये जाते, तो फोनवर बोलत असतो. अहो त्या प्रीतमला पाडा ना तुमच्या प्रेमात. तेवढ्यात पारू म्हणते, प्रीतम सर. प्रीतम म्हणतो, मी नंतर बोलतो आ. पारू बोलते, प्रीतम सर हे तुम्ही चुकीचं करताय, तुम्हाला माहिती आहे ना तुमचा दिशा मॅडमबरोबर साखरपुडा झाला आणि लग्न पण होणार आहे आणि आता दिव्याला त्रास झालेला मला अजिबात चालणार नाही. प्रीतू म्हणतो, पारू माझं प्रियावर प्रेम आहे आणि तुला माहिती आहे माझं दिशावर अजिबात प्रेम नाही आहे. पारू म्हणते, ते काय मला माहिती नाही. प्रीतू बोलतो, ठीक आहे पारू, आता तू मला सांग माझ्यासाठी प्रिया योग्य आहे की दिशा? आता पारू काहीच बोलत नाही. प्रीतू म्हणतो, तुला पण मान्य आहे ना? पारू काहीच बोलत नाही आणि निघून जाते. आईला म्हणते, सावित्री पारूला बोलो. सावित्री बोलवणार एवढ्यात पारू येते. आईला एक फाईल देते आणि पारूला म्हणते, हे घे आणि यावर सह्या कर. दामिनी म्हणते, दिशा पारूला कामावरून काढून टाकणार बहुतेक. दिशा म्हणते, हे आधीच करायला पाहिजे होतं, आता बघ माझ्या सासू मॉम, तुम्ही अगदी करेक्ट डिसिजन घेतला. आईला करते, खरं तर मी हा डिसिजन आधीच घ्यायला पाहिजे होता. मारुती, गणी आणि सावित्री घाबरतात. पारू तर घाबरून बघत असते. आदित्य म्हणतो, पारू घाबरू नकोस, तू कंपनीची ब्रँड अँबॅसेडर आहे ना, हे त्याचे पेपर आहे. आईला म्हणते, पारू बँकेमध्ये तुझ्या नावाने एक अकाउंट उघडलं आहे, आता तुला दर महिन्याला किर्लोस्कर कंपनीकडून सॅलरी मिळणार. पारू म्हणते, दिव्याई याची काय गरज होती, तुमचं प्रेम माझ्यासाठी लय हाय. आईला म्हणते, नम्र असणं चांगलं असतं, मला कौतुक आहे त्याचं, पण स्वतःच्या कष्टाचा घामाचा मोबदला ठोक वाजून घेता आला पाहिजे, हे एका कष्टकऱ्याचं लक्षण आहे आणि त्यात कधीही लाजू नकोस. तू या घरामध्ये काम करतेस त्याचे काही पैसे घेत नाही, पण तू किर्लोस्कर कंपनीमध्ये काम करते तो पैसा तुझ्या हक्काचा आहे. दिशा म्हणते, सासू मॉम खरं तर करेक्ट बोलताय तुम्ही. पारू तुझा नवरा असताना तुझा सगळा खर्च त्याने उचलला असता, आता तुझी कंडिशन बघता हे असे पैसे तू जमा केले पाहिजे. दामिनी खुदुखुदू हसत असते. दिशाचा आईला आणि आदित्याला खूप राग येतो. दिशा पुढे जाते आणि फाईलमधून चेक घेते आणि बघत म्हणते, सासू मॉम एवढी मोठी अमाऊंट एका बेसिक ब्रँड अँबॅसेडरला? हिने कंपनीसाठी एवढं काय केलं, तिला एवढी मोठी अमाऊंट देताय? आईला म्हणते, दिशा हा माझा निर्णय आहे. आजपर्यंत किर्लोस्कर कंपनीला पारूमुळे करोडोंचा फायदा झाला आहे, त्यामुळे हे पैसे तिच्या हक्काचे आहे. दिशा म्हणते, सासू मॉम तुम्ही करेक्ट बोलताय, पारू हे घे, हे तुझ्या हक्काचे. मारुती आता तुझ्याकडे खूप पैसे येणार.
एवढ्या मोठ्या अमाऊंटमध्ये तू घर घेशील, स्वतःची गाडी घेशील. तुला आता ड्रायव्हर म्हणून इकडे काम नाही करावं लागणार. तुझ्याकडे स्वतःची गाडी असेल, ती पण एकदम महागडी. दामिनीचं मात्र खूप जळफळाट होतो आणि ती रागाने मारुतीकडे बघत असते. मारुती म्हणतो, नाही, मला बांगला गाडी याची काय बी हौस नाही. आयल्या मॅडमने डोक्यावर छप्पर दिलं आणि पाठीवर भक्कम हात. मला अजून काय हवं ना? आणि तशी पण ही कमाई पारूची आहे, तिच्या लग्नासाठीच खर्च करू आणि आता उरलेलं आयुष्य तुम्हा किर्लोस्करांच्या पायाशी. दामिनी म्हणते, मी या कॉम्पिटिशनमध्ये नव्हतेच कधी. तिला मिळालं 0 आणि त्या पारूला मिळाले 1 2 3 6 0. जमला मला हिशोब. आता आता मुके का फायदा? आता मी जाणार आणि त्या दिशेचे कान भरणार. दामिनी दिशा बेडरूममध्ये जातात. दामिनी बोलायला लागते. दिशा म्हणते, ए, तुम्हाला चिडू नकोसा. दामिनी म्हणते, तू हे घर ताब्यात घेणार होती, नाही जमलं ग तुला. तू कधीच करू शकत नाही, त्या पारूची जागा कधीच घेऊ शकत नाही. ती म्हणते, डॅमी एक मिनिट, मला त्या पारूची जागा घ्यायचीसुद्धा नाही आहे. मला ह्या घरातली मोलकरीण नाही व्हायचं, मालकीण आहे मी मालकीण. दामिनी म्हणते, ऐक ना दिशा, मालकीण व्हायचं की नाही व्हायचं हे नंतर बघूया, पण किमान आता ब्रँड अँबॅसेडर तरी हो. तू पारूकडून ब्रँड अँबॅसेडर काढून घे. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.